बातमी आहे पुण्यामधून. पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर आज पादचारी राजा. पुण्यातील लक्ष्मी रोडवर आज नागरिक मोकळा श्वास घेत आहेत. वाहनांनी गजबजलेला रस्ता आज मोकळा श्वास घेतोय. केवळ नागरिक पायी चालत असताना पाहायला मिळत आहेत. नागरिक पायी चालत मनसोक्त आनंद लुटत आहेत.
नेहमीच वाहतुकीने गजबजलेला पुण्यातील लक्ष्मी रस्त्याने आता मोकळा श्वास आज घेतलेला पाहायला मिळतोय. अ, पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावरती आपण हे सगळे दृश्य पाहतोय. आनंदामध्ये, उत्साहामध्ये सगळेजण जे आहेत ते अ, या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमातून विद्यार्थी जे आहेत ते आनंद साजरा करतायत. आणि अ, पुण्यातील लक्ष्मी रोड हा अ, विशेषतः ना खरेदीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अ, पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे आणि त्यामुळेच अ, नेहमीच वाहतुकीने जे आहे अ, तो हा संपूर्ण रस्ता गजबजलेला आपल्याला अ, इतर दिवशी जो आहे तो पाहायला मिळतो. परंतु आजच्या दिवशी जे आहे तो या संपूर्ण रस्त्याने अ, मोकळा श्वास घेतलेला पाहायला मिळतो. अगदी नगरकर तालमीपासून अ, गरुड गणपतीपर्यंत जो आहे तो अशा रीतीने हा संपूर्ण रस्ता केवळ आणि केवळ पादचारिकांसाठी अ, खुला केलेला आहे. म्हणजे जे काही लोक चालत येतील अ, त्यांच्यासाठी असणार आहे. तर महानगरपालिकेच्या वतीने अ, छान प्रकारे जे आहे ते या लक्ष-, संपूर्ण लक्ष्मी रस्त्यावरती सजावट जी आहे अ, ती केलेली पाहायला मिळते. अ, वेगवेगळी झाडे असतील किंवा रांगोळी असतील किंवा विविध उपक्रम जे आहेत ते अ, लक्ष्मी रोडवरती अ, सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे अ, नेहमीच अ, गजबजलेला असणारा हा संपूर्ण लक्ष्मी रोड अ, सध्या अ, मोकळा श्वास घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.